भगवं वादळ दिल्लीच्या तख्तावर आदळणार, महाराष्ट्रात देशाची दिशा ठरवणार, उद्धव ठाकरेंची सिंहगर्जना. भगवं वादळ दिल्लीच्या तख्तावर आदळणार आहे आणि हुकमशाहीची चिरफाड करणार असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधला आहे. दत्ता घोरडे जे पैठण शिवसेनेचे नगराध्यक्ष होते, वैजापूरचे डॉक्टर राजेंद्र डोंगरे, संभाजीनगरचे बालरोगतज्ञ डॉक्टर शोएब हाशमी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आज मातोश्रीवर पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. मंगळवारी मातोश्रीवर या सर्वांचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी ते म्हणाले की गेले चार दिवस मी कोकण किनारपट्टी भागात कुटुंब संवादासाठी फिरत होतो. मागील चार दिवस मी कोकण किनारपट्टीवर होतो. कोरोना काळात राबवलेले माझे कुटुंब माझी जबाबदारी यानुसार मी माझ्या कुटुंबासोबत संवाद साधत होतो. माझं कुटुंब माझ्यासोबत आहे का हे मी पाहतो आहे. महाराष्ट्र दौरा करून माझं कुटुंब माझ्यासोबत आहे का हे मला जाणून घ्यायचं आहे. महाराष्ट्र देशाची दिशा ठरवणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलं आहे.
मी गेले चार दिवस मधली एक तीन तारीख सोडली तर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती कुटुंब संवाद म्हणून फिरत होतो, कारण मला पाहायचं होतं की मी लढतोय. कोरोना काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब माझी जबाबदारी ही एक संकल्पना राबवली होती. आता महाराष्ट्रावरच्या या दुसऱ्या संकटात महाराष्ट्रावरती आलेल्या आणि देशावरती आलेल्या दुसऱ्या संकटात माझं कुटुंब माझ्यासोबत आहे की नाही हे मी महाराष्ट्रात फिरून पाहतो आहे. आणि मला खात्री वाटली की साधारणतः गेले काही वर्षांमध्ये तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती दोन चक्रीवादळं आपटली, आदळली, एक निसर्ग आणि दुसरं त्योक्ते. पण चार दिवसात मला दिसलं की एक वेगळं भगवं वादळ हे आता दिल्लीच्या तख्तावरती आदळणार आहे आणि हुकुमशाहीची चिरफाड करणार आहे. काही जणांच्या मनात अजून एक प्रश्न आहे की इंडिया आघाडी आहे, हे आहे, ते आहे, महाविकास आघाडी आहे, पण पर्याय कुठे? म्हटलं हुकुमशाहीला पर्याय द्यायचा नसतो, हुकुमशाही पहिले उचलून उखडून फेकून द्यायची असते. हाच हुकुमशाहीला पहिला पर्याय असतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.